नमस्कार मंडळी, हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 8 जून 2025. मित्रांनो, आज आपण रईस शेठ यांची या दावणीवर आलो आहे. तर चला आपण एक एक करून सर्व बैलांची किंमत आज जाणून घेऊया. आज 8 जून 2025 बैल बाजार बंद आहे अशी काही लोकांना मेसेज गेल्यामुळे बैल बाजारमध्ये आज थोडी गर्दी कमी आहे, पण बैल बाजार बऱ्या प्रमाणात भरला होता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. काय केलं त्याच्यावाली?
यांचे सांगला 1,11,000.
किती जाते हा?
ते करता वरील आहे.
करतात आवडीला. कामाला कसं आहे?
गाडी वाखराला कंप्लीट चालू आहे.
फुल कंप्लीट चालू आहे गाडी वाकरायला.
हा, 2 दिवस आपण मग पैसे आणून दे.
सौद्यामध्ये होऊन जाईल कमी जास्त.
हा, व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हे दोन यांचे सांगायला 1.25.
1.25.
हो, दोन्ही खांदीला गाडी वाखर कंप्लीट करता वारीला.
कामाला कसं आहे? किती जाते आहे? करत आवर आहे.
हो,
कामाला कसं आहे?
कंप्लीट आहे कामाला.
कामाला कंप्लीट आहे. यावर कमी जास्त होऊन जाईल.
हा, बस सगळी गॅरंटी.
फुल बोलीमध्ये सगळी गॅरंटी. हिची किंमत आहे
त्यांचे सांगायला 91,000.
91,000. कामाला कसं आहे?
कंप्लीट झाला त्या गाडी वाखराला.
कंप्लीट,
शेतकऱ्यांना 2 दिवस आपण मग पैसे आणून दे.
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
सौदा होऊन जाईल कमी जास्त.
हा, व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
काय किंमत याची आली?
यांचे सांगायला 75.
75. किती जाते हा?
हे करता वारीला.
कामाला कसं आहे?
कंप्लीट आहे, गाडी वाखर कंप्लीट.
कंप्लीट, गाडी वगैरे कंप्लीट आहे.
हो, 2 दिवस हाकून मग पैसे आणून दे.
हा सुट्टा आहे. याची सिंगल आहे का?
याचे 41,000 रुपये.
काय किंमत याची आली? 41,000. कामाला कसं आहे हा?
कंप्लीट आहे, गाडी वाखर.
किती जाते हा?
7 आहे.
6 दाते का? ठीक आहे.
हे दोन, हे दोन आहे.
दोन याची काय किंमत याची आली?
यांचे सांगायला 75.
75,000. किती जाते हा?
हे कर्जात वारीला आहे.
कसं जावं? कामाला कसं आहे?
कंप्लीट आहे, गाडी वाखरला कंप्लीट झाला.
कुठले आपण?
देवगाव रंगारी.
काय नाव आपलं आलं?
हो, सद्दाम शेठ.
सद्दाम शेख.
हो, फोन नंबर घ्या, 7387 72 83 84.
फोन सांगा, फोन नंबर. हां हां ठीक आहे. मित्र बघू शकता, यांची दावण आहे. मला त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हा, लासूर स्टेशनला कायमस्वरूपी 2 दावणी राहते आपल्याकडे.
काय सर्व यांची दोन दावण असतात दर रविवार.
हा, 35 ते 40 बैल कंपल्सरी राहत्या. आणि बैल घ्यायचं ठरलं तर देवा रंगारीला आपल्याकडे घरी सुद्धा बैल भेटू शकते.